नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर राज्यात महाविकास आघाडीतले घटक पक्ष हे फार आनंदात होते, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना यशही तसंच मिळालं होतं. सर्व सर्वे दाखवत असताना की महाविकास आघाडीला फार जागा मिळणार नाहीत असं असतानाही महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळाल्या आणि या निवडणुकीत भाजप पुन्हा विजयी होईल असं वाटत असताना भाजपच्या जागा कमी झाल्या. महाविकास आघाडीतले घटक पक्ष अर्थातच उबाठा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांनी या निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी केली. अशी एकंदरीत परिस्थिती असताना तशीच कामगिरी विधानसभा निवडणुकीतही होईल असं या घटक पक्षांना वाटत होतं, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी जे जे मतदारसंघ जिंकले होते त्या अंतर्गत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही आपलाच प्रभाव राहील असं या घटक पक्षांना वाटत होतं. पण मित्रांनो, नुकतेच दोन ओपिनियन पोल आलेले आहेत आणि या ओपिनियन पोलने महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या आनंदावर विरजण घातलेलं आहे, कारण हे दोन्हीही ओपिनियन पोल हे महाविकास आघाडी पुन्हा किंवा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सत्तेवर येणार नाही असं सांगतायत. त्यापैकी पहिला ओपिनियन पोल हा झी न्यूजने केला होता, तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स सर्वे होता, तर दुसरा टाइम्स नाव नावाच्या वृत्तवाहिनीने केला होता. दोघांचेही अंदाज एकसारखेच आहेत. टाइम्स नाव सांगतंय की सगळ्यात जास्त जागा महायुतीला मिळतील, पण अपक्षांच्या हाती सत्तेची चावी असेल. तर AI सांगतंय की महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला लोकांनी सगळ्यात जास्त पसंती दिलेली. आणि हे सर्वे आल्यानंतर एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये थोडीशी धुसफूस सुरू झालेली. त्यातही आर्टिफिशियल इंटेलिजन्स मार्फत झी न्यूजने जो सर्वे घेतला त्यात महाराष्ट्रातील जनतेने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक पसंती दिलेली. 33% लोकांनी सांगितलंय की आम्हाला मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस बसलेले बघायचे. तर उद्धव ठाकरे यांना 21% जनतेने पसंती दिलेली आहे त्यांना मुख्यमंत्री होण्यासाठी. एकंदरीत काय, तर उद्धव ठाकरे हे एकमेव महाविकास आघाडीतील व्यक्ती आहेत की ज्यांना जनतेने तिसऱ्या क्रमांकाची का होईना, कारण दुसऱ्या क्रमांकावर एकनाथ शिंदे आहे, तिसऱ्या क्रमांकाची का होईना पण पसंती दिलेली आहे.
आता प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीतले इतर कोणीही मुख्यमंत्री पदाच्या मेन शर्यतीमध्ये नसताना उद्धव ठाकरे मात्र आलेले आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या आशा पल्लवित झाल्या आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं की आता तुम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा. महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा, चेहरा पुढे आणावा असं त्यांनी सांगून टाकलं. आणि त्यांची ही मागणी हीच कळीचा मुद्दा ठरली, कारण बाकीचे पक्ष म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष यांनी सरळ त्याला इन्कार केला की अशा प्रकारे कोणालाही निवडणुकीच्या अगोदर आम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रसिद्धी देणार नाही. आणि ज्या वेळेस उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले होते, सोनिया गांधींना भेटले, राहुल गांधींना भेटले, त्यावेळेसही त्यांनी तीच मागणी केली होती, पण राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी ती मागणी फेटाळली. मग काहीसा टोन उद्धव ठाकरेंचा बदलला आणि त्यांनी सांगितलं मला नको, पण तुम्ही अन्य कोणाची तरी घोषणा करून टाका. एकंदरीत काय मित्रांनो, तर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हा महाविकास आघाडीमध्ये कळीचा मुद्दा ठरलेला. आणि तुम्ही जर बघाल तर हे सर्वे आल्यानंतर शरद पवार हे काहीसे अस्वस्थ, अशांत दिसत आहेत. कारण ज्या प्रकारे आपण लोकसभा निवडणुकीत कामगिरी केली होती तशीच कामगिरी येणाऱ्या विधानसभेतही करू अशी शरद पवारांना आशा होती. पण हे जे ओपिनियन पोल आले त्यामुळे शरद पवारही काहीसे अस्वस्थ झालेले आहेत. कारण पवारांचा पक्ष हा येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याहीपेक्षा त्यांना अजितदादा हे हरलेले बघायचे, ते चारी मुंड्या चीत झालेले बघायचे आणि त्यामुळे पवार कामाला लागलेले आहेत. पण अचानक ओपिनियन पोल आले आणि सगळीच गडबड झाली आणि पवार हे अशांत झालेले आहेत, अस्वस्थ झालेले आहेत. त्यांच्या जवळची लोक ही सध्या तेच सांगतायत की पवार काहीसे अस्वस्थ दिसतायत. आणि पवार जेव्हा अस्वस्थ दिसतात तेव्हा पवारांना भवितव्य कळत असतं. पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राची खडानखडा त्यांना माहिती आहे आणि ते लोकसभा निवडणुकीनंतर ज्या पद्धतीने खुश झाले होते, आनंदी झाले होते, तो आनंद ती खुशी त्यांची टिकलेली नाहीये आणि आता पवार हे अस्वस्थ वाटायला लागलेले आहेत. आणि ही खरी गंमत आहे. पवारांना कळतंय की लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान बदलणार हा मुद्दा वापरला गेला, पण आता तो मुद्दा उपयोगी पडणार नाहीये, कारण त्यातली सगळी हवा निघून गेलेली आहे. मराठा आंदोलन याच्यावर पवारांची निष्ठा होती, होप्स होते, पण आता मराठा आंदोलनही पवारांच्या कामी येणार नाहीये. जरांगे पाटील हे पवारांचे आहेत हे काय आता लपून राहिलेलं नाहीये. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी पवारांच्या सांगण्यावरून सगळं केलं, पण हळूहळू जरांगे पाटील यांचा पवारांबद्दलचा सॉफ्ट कॉर्नर हा उघडकीस आला आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते आता पवारांनाही प्रश्न विचारू लागले. आणि हा खरा मुद्दा आहे. पवारांना जाणवतंय की आपल्याला मराठा आरक्षणाचं आंदोलन जे जरांगेंनी उभं केलं पवारांच्या सांगण्यावरून तेही उपयोगी पडणार नाही. अशा परिस्थितीत करायचं काय हा मुख्य मुद्दा आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही योजना गेम चेंजर ठरते. जे एआयने जो सर्वे केला झी न्यूजने, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 37% लोकांनी सांगितलं की येस, ही योजना गेम चेंजर ठरते. त्या योजनेनुसार पैसे आता महिलांच्या खात्यात यायला लागलेले आहेत. मग भले ते 1,500 असतील पण पैसे यायला लागलेले आहेत. आणि त्यामुळे पवारांना हे कळतंय की ही जी योजना आहे ही महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीत पुढे घेऊन जाणार आहे. आणि ही सगळी कारणं आहेत त्यामुळे पवार अस्वस्थ आहेत. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्याबद्दल पवारांना अजिबात विश्वास नाही. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार केला नाही किंवा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं नाही तर उद्धव ठाकरे हे दुसरीकडे गरोबा करतील याची खात्री देखील पवारांना आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे आता पवार अस्वस्थ झाले आहेत असं एकंदरीत चित्र दिसतंय. बघू मित्रांनो, विधानसभा निवडणूक लागलेली नाहीये, त्याची घोषणा झालेली नाही, पण एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की पवारांची देहबोली काहीशी बदलल्यासारखी दिसते.
पवारांचा उत्साह हा काहीसा कमी झालेला दिसतोय आणि त्याचं कारण पवारांसारखा जुना जाणता नेता हे भविष्याचा अंदाज बांधू शकतो आहे आणि तो अंदाज पवारांना अस्वस्थ करतोय का? मंडळी, येणाऱ्या काळात या सगळ्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं नक्की मिळतील. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद. चलो चलो चलो.